श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक ३८०. उपशम प्रकरण, सर्ग 44. वसिष्ठ पुढे म्हणाले, राघवा, ही संसार माया अपरिमित भ्रांती उत्पन्न करणारी असून ती केवळ चित्तक्षयानेच क्षीण होते. दुसऱ्या कोणत्याही उपायाने तिचा निरास होत नाही. ह्या जगन्मायारूपी प्रपंचाचे वैचित्र्य तुझ्या बुद्धीला चांगले समजावे, यासाठी मी तुला गाधी ब्राह्मणाचा इतिहास सांगतो. या भूपृष्ठावर कोसल नावाचा एक देश आहे. मेरू पर्वतावर जशी कल्पवृक्षांची समृद्धी असते, त्याप्रमाणे कोसल देशात रत्नांची समृद्धी आहे. अशा ह्या देशात गाधी नावाचा एक प्रख्यात ब्राह्मण राहत असे. तो मोठा वेदाध्यायी आणि बुद्धिमान असून मूर्तिमंत धर्मच होता. लहानपणापासून अतिशय विरक्त असल्यामुळे तो आकाशाप्रमाणे निष्कलंक होता. एकदा काही इष्ट कार्याच्या निमित्ताने आपले बांधव सोडून देऊन तपाचरण करण्यासाठी तो अरण्यात निघून गेला. अरण्यातून जाता जाता तो कमळांच्या योगाने रमणीय दिसणाऱ्या एका सरोवराजवळ जाऊन पोहोचला. श्री विष्णूंचे दर्शन होईपर्यंत सरोवराच्या जलात तप करण्याच्या निश्चयाने तो सरोवरातील पाण्यात शिरला. अशा स्थितीत 8 महिने लोटले तरी विष्णूचे दर्शन न झाल्यामुळे म्लान झालेल्या कमळांप्रमाणे त्याची स्थिती झाली. परंतु त्याने आपला निर्धार सोडला नाही. आणखी काही दिवस लोटल्यानंतर उन्हाने तप्त झालेल्या भूतलाला शांत करण्यासाठी कृष्णवर्ण मेघाने यावे त्याप्रमाणे उग्र तपश्चर्याच्या योगाने तप्त झालेल्या त्या ब्राह्मणाकडे हरी आपण होऊन आला. श्रीहरी म्हणाले, हे श्रेष्ठ विप्रा, उदकातून आता बाहेर ये. तुझे तप सफल झाले आहे. यास्तव तुला इष्ट असेल तो वर माझ्याकडून मागून घे. गाधी म्हणाला, भगवन, आपण जगातील सर्व प्राण्यांच्या हृदय कमलातील जणू भ्रमर आहात आणि ह्या त्रिभुवनरूपी कमलिनीचे जणू सरोवर आहात. आपणाला माझा नमस्कार असो. हे भगवंता, आपल्या आत्मस्वरूपामध्ये भासमान होणारी आणि सर्व जगाला भ्रमित करून सोडणारी संसार नामक माया पहावी अशी माझी इच्छा आहे. तरी ती माया मला कृपावंत होऊन प्रत्यक्ष दाखवावी हीच माझी आपल्यापाशी प्रार्थना आहे.
वसिष्ठ म्हणाले, राघवा, गाधी ब्राह्मणाने अशी प्रार्थना केल्यानंतर गाधे, माझी माया तुला प्रत्यक्ष दिसेल व ती पाहिल्यानंतर तू तिचा त्याग करशील, असे म्हणून भगवान अंतर्धान पावले. श्री विष्णू अदृश्य झाल्यावर श्रीहरीच्या दर्शनाने आल्हादित झालेला तो विप्रश्रेष्ठ पाण्यातून बाहेर आला. दर्शनसुखाने आल्हादित झालेल्या त्याचे काही दिवस त्या अरण्यात आपली ब्रह्मकर्मे यथोचित करण्यात निघून गेले. पुढे एकदा त्या सरोवरात स्नान करण्यासाठी उतरला असता त्याला श्रीहरींनी तू माझी माया पाहशील असा जो वर दिला होता त्याचे स्मरण झाले व तो त्या भगवत वाक्याचे चिंतन करू लागला. नंतर स्नान करताना त्याने हातात दर्भ घेऊन सकल दुरित परिहारार्थ अधमर्षण मंत्राचा जप करीत दर्भाने पाणी ढवळण्यास सुरुवात केली. इतक्यात त्याचा बुद्धिभ्रंश झाला व प्रणवादी मंत्रांचे विस्मरण होऊन त्याला पाण्यामध्ये विलक्षण प्रकार दिसू लागला. आपला देह आपल्या घरात मरून पडला असून भोवताली आपतेष्टांची रडारड सुरू झाली आहे असे त्याला दिसले. त्याच्या शरीरातील प्राणापानादी वायूंचे चलनवलन बंद झाले. अवयवांची हालचाल थांबली. मुख म्लान झाले. शरीर शुष्क झाले. बुबुळे दिसेनाशी झाली आणि सर्व अवयव मलिन झाले. त्याचे आप्त बांधव त्याच्या भोवती जमून खिन्न होऊन दुःखाश्रू ढाळीत व आक्रोश करीत बसले होते. नेत्रातील अश्रुप्रवाहामुळे जर्जर झालेली त्याची पत्नी त्याच्या पायांपाशी बसलेली होती. त्याची माता अश्रू ढाळीत त्याचे मुख कुरवाळीत बसली होती. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.